आज चौदा ऑगस्ट अखंड भारताची फाळणी होऊन याच दिवशी एकोणीसशे सत्तेचाळीस साली Pakistan आणि पंधरा ऑगस्ट रोजी भारत हे देश अस्तित्वात आले. याचसोबत मनावर कोरल्या गेल्या त्या फाळणीच्या वेदना देणाऱ्या कडवट आठवणी. आज स्वातंत्र्य, संविधानिक अधिकार, प्रशासकीय सुविधा भोगताना आणि देशाप्रती कर्तव्य बजावताना आपल्या डोक्यातून फाळणीच्या आठवणी मात्र पुसट झाल्या आहेत. समाजावर झालेला अत्याचार, समाजाचा संघर्ष आणि गौरवशाली इतिहास या गोष्टी जेव्हा पुसट होतात त्यावेळी समाजाची दिशा भरकटते असं म्हणतात. देशाच्या फाळणीनंतर भारतीयांवर, विशेषतः हिंदू आणि केशधारी हिंदूंवर जे अनन्वित अत्याचार झाले त्या करुण कथांना माध्यमांमध्ये क्वचितच स्थान मिळते. फाळणीच्या वेळी असंघटित असलेला हिंदू समाज अन्याय आणि राक्षसी वृत्तीच्या कचाट्यात सापडला. लाखोंची कत्तल झाली, लाखो निर्वासित झाले, लाखो लुटले गेले, लाखोंची अब्रू लुटली गेली. या हृदयद्रावक कहाण्या कधी भारतीय जनतेपर्यंत पोचल्याच नाहीत. त्यातलीच एक करुण कहाणी श्रीमती लाजवंती यांची, ज्यांच्या फाळणीच्या जखमा कधीच भरल्या नाहीत. लाजवंती या झेलम जिल्ह्यातील नूरपूर सेठीच्या रहिवासी. त्यांच्या फाळणीच्या वेळचं वय तेवीस वर्ष. श्री मानकचंद यांच्या त्या विधवा. लाजवंती यांनी लाहोरच्या मुख्य संपर्क अधिकाऱ्याकडे केलेले हे निवेदन त्यांच्याच शब्दात.
माझे पती श्री मानकचंद हे खेवरा इथल्या Alkali Chemical Corporation of India Limited कार्यशाळेत कार्यरत होते. आम्ही कंपनीशी संलग्न असलेल्या क्वार्टर्समध्ये राहत होतो. भाद्रपदाच्या शेवटला म्हणजेच ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीसला मुस्लिम जमावाने खेवरावर हल्ला केला आणि मोठ्या संख्येने घरं जाळली. Alkali Chemical Corporation of India लिमिटेडचा व्यवस्थापक हा युरोपियन असल्यामुळे कंपनीच्या आवारात हल्ला झाला नाही. कर्मचारी वर्गाला आणि जे निवासस्थानी राहत होते त्यांना वाचवण्यात आलं. पण व्यवस्थापकाने सगळ्या हिंदू कर्मचाऱ्यांना बाहेर निघण्यासाठी तयार राहायला सांगितलं. त्यानुसार सहा ऑगस्ट रोजी हिंदू कर्मचारी ट्रकने खेवरा इथून निघाले. सहा ट्रक भरले होते. मी, माझे पती, माझा दीड वर्षांचा मुलगा, माझे काका गंडामल, त्यांची पत्नी कर्मावली आणि त्यांची दीड वर्षांची छोटी मुलगी असे सगळे एकाच ट्रकमध्ये होतो. आम्ही दुपारी चार वाजता खेवरा सोडलं आणि साडेचारला पिंडदादन खाण्याला पोचलो. आम्हाला रेल्वे स्टेशनवर मोठ्या संख्येने मुस्लिमेतर निर्वासित जमा झालेले दिसले. ही गाडी पिंडदादन खानहून निघणार होती आणि निर्वासितांसाठी Pakistan सोडण्यासाठी ही शेवटची गाडी असेल असं सांगितलं जात होतं. त्या ट्रेनमध्ये जाण्यासाठी जवळपास पाच हजार लोकं जमली होती. त्यापैकी सहाशे सातशे महिला होत्या. ट्रेनने सात तारखेला रात्री दहा वाजता पिंडदादन खान सोडलं. ट्रेनमध्ये तेव्हा पाकिस्तानी लष्कराचे पंधरा जवान पहारेकरी म्हणून होते. आम्हाला फिरोजपूरसाठीचं रेल्वे तिकीट प्रत्येकी आठ रुपये दराने आकारलं गेलं.
तसंच ही गाडी थेट फिरोजपूरला जाईल असंही सांगण्यात आलं. ट्रेन मंगळवारी अश्विन सप्तमीला रात्री आठ वाजताच्या सुमारास कामोके रेल्वे स्थानकावर पोचली. इथे तर प्रवाशांना हिंदू असल्यामुळे पाणी देखील नाकारण्यात येत होतं. ही गाडी रात्रभर कामोके रेल्वे स्थानकावर थांबली. बुधवारी सकाळी आठ वाजता रेल्वे स्थानकावर पोलीस आले आणि त्यांनी ट्रेनची झडती घ्यायला सुरुवात केली. प्रवाशांच्या प्रत्येक वस्तूची तपासणी करण्यात आली. अगदी महिलांचीही वैयक्तिक तपासणी करण्यात आली. जवळपास दोन तास ही तपासणी चालली. यावेळी सत्त्याण्णव बंदुका आणि रायफल्स काढून घेण्यात आले. ती सर्व परवानाधारक शस्त्र होती आणि त्यांचे परवाने मालकांकडे होते. इतकेच नाही तर प्रवाशांकडून पेन आणि चाकू देखील काढून घेण्यात आले. सगळ्या प्रवाशांना सांगण्यात आलं की ट्रेन सुरू झाली की बंदूक आणि रायफल्स परत केल्या जातील. शोध मोहिमेनंतर प्रवाशांना त्यांच्या कंपार्टमेंटमध्ये बसायला सांगण्यात आलं. जेव्हा प्रवासी ट्रेनमध्ये चढले तेव्हा ट्रेन सुरू होणार आहे हे कळावं म्हणून इंजिनची शिट्टी वाजवण्यात आली आणि तेव्हाच बाजारपेठ आणि कारखान्यांच्या बाजूने मुस्लिमांचा मोठा जमाव हातात बंदुका, सुरे, कुऱ्हाडी अशी शस्त्र घेऊन या अली अल्लाहू अकबरचे नारे देत ट्रेनच्या दिशेने धावत आला. ते ट्रेनच्या डब्यात घुसले आणि त्यांनी पुरुष प्रवाशांची कत्तल करायला सुरुवात केली. त्यावेळी प्लॅटफॉर्मवर पोलीस दल होतं, पण त्यांचा गोळीबार जमावाकडे नव्हता तर आकाशाच्या दिशेने सुरू होता. कालांतराने जीवाच्या आकांताने प्लॅटफॉर्मच्या दिशेने पळ काढण्याचा प्रयत्न करणाऱ्या प्रवाशांना पोलीस आणि लष्कराने गोळ्या घालून ठार केलं. वृद्ध महिलांचीही कत्तल करून इतर महिलांची छाटणी करण्यात आली, तर तरुणींची वाटणी करण्यात आली. माझ्या डोळ्यांनी पाहिलेली एक भयावह घटना म्हणजे पाण्यासाठी ओरडणाऱ्या एका वृद्ध महिलेला एका मुसलमानाने तिच्या पायांना पकडून जमिनीवर आपटून मारून टाकलं. महिलांच्या अंगावरच्या सगळ्या मौल्यवान वस्तू जमावाने काढून घेतल्या. दागदागिने काढण्याच्या बहाण्याने कपडेही फाडले गेले. मी विरोध करून सुद्धा माझ्या मुलाला हिसकावून घेण्यात आलं. अब्दुल घनी अशा नावाच्या व्यक्तीने मला त्याच्या घरी नेलं. मला एका महिन्यापेक्षा जास्त काळ त्याच्या घरात ठेवण्यात आलं होतं. माझ्यावर रोज बलात्कार केला जात होता. आजूबाजूंच्या घरांमध्ये मुलाचा शोधही मी घेत होती, पण माझा मुलगा काही मला सापडला नाही. या भेटीदरम्यान मी कामोके इथल्या मुस्लिम रहिवाशांच्या घरांमध्ये मोठ्या संख्येने हिंदू स्त्रिया असल्याचं पाहिलं. त्यांनीही त्यांची कहाणी सांगताना सांगितलं की त्यांचे अपहरणकर्ते त्यांचा खूप वाईट पद्धतीने वापर करतायत. पुढे जवळपास एक महिन्यानंतर घोषणा केली गेली की हिंदू सैन्य आलंय आणि ज्या रहिवाशांच्या ताब्यात हिंदू महिला आणि मुलं आहेत त्यांनी त्यांना पोलीस ठाण्यात हजर करावं. यानंतर मला आणि इतर जवळपास दीडशे महिलांना पोलीस ठाण्यामध्ये हजर करण्यात आलं. जेव्हा मी अब्दुल घनी याच्या घरी राहत होती तेव्हा ते लोक नेहमी म्हणायचे की भारतात अन्न नाहीये, सगळ्या हिंदू महिलांचे नातेवाईक मारले गेले आणि कोणीही त्यांना त्यांच्या घरी परत आणायला तयार नाही आहेत. त्यावेळी Mahatma Gandhi ंनी म्हटलं होतं की भारतात अन्न नाही आहे आणि म्हणूनच Pakistan मध्ये राहिलेल्या कोणत्याही हिंदू महिला किंवा पुरुषांनी भारतात येऊ नये. आम्हाला असंही सांगण्यात आलं की भारतात जाणाऱ्या सगळ्या मुलींना रांगेत उभं केलं जाईल आणि भारतीय लष्कराकडून गोळ्या घालून त्यांना ठार केलं जाईल, कारण त्या हिंदू समाजात परत येण्यासाठी आता योग्य नाही. शिवाय हिंदू समाज त्यांना परत घेण्यासही तयार नाही. पुढे दीडशे महिलांना टांग्यात घालून गुजरावाला येथे नेण्यात आलं. त्यापैकी वीस महिलांनी भारतात जाण्याची इच्छा व्यक्त केली. मी त्यातली एक होते. आमच्यासोबत दहा मुलंसुद्धा होती. उरलेल्या महिलांना ट्रकमध्ये बसवून पुन्हा कामोके येथे परत पाठवण्यात आलं आणि त्यानंतर आम्हाला हिंदू निर्वासितांच्या छावणीत नेण्यात आलं. ट्रकमध्ये बसवून पुढे आम्हाला अमृतसरला रवाना करण्यात आलं. माझे काका, माझी मावशी आणि माझे पती या सगळ्यांची कामोके रेल्वे स्टेशनवर हत्या करण्यात आली. मी अद्यापही माझ्या मुलाचा शोध घेऊ शकलेले नाही. मला वाटतं माझ्या काकांच्या आणि मावशीच्या मुलाचीही अशाच प्रकारे हत्या झाली असावी.
फाळणीची भळभळती जखम कपाळावर घेऊन फिरणाऱ्या हिंदू समाजाची हीच शोकांतिका आहे की तो संघटित नाही. कामोकेच्या नरसंहारावेळी स्टेशनवर असलेल्या बहुसंख्य हिंदू समाजाने मृत्यू पत्करला, पण संघटित होऊन आत्मरक्षणासाठी दगडही भिरकावला नाही. अहिंसा परमो धर्म, धर्मे हिंसा तथैवच.
आमचा व्हिडिओ जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि आमचे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.